नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे सकाळची, वाजलेले आहेत 10, 10:15 सॉरी. तर आज आम्ही गार्डनमध्ये आलो आहे आमच्या, आणि माझा बाबल्या पण इथं बसलेला आहे, हे ना. आता रोज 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 काय व्हिडिओ काय व्हिडिओ, मला तर काही कॉन्टेंटच सुचना झालेला आहे. आणि अशामध्ये काय झालं आहे, काय व्हिडिओ बनवू काय व्हिडिओ बनवू असं करून करून ना आता 3-4 दिवसांनी एकदाच व्हिडिओ टाकते. बाहेर जर कुठे गेली तर एक म्हणजे वेगळा नवीन कॉन्टेंट मिळतो. पण आता कसं आहे, अजून आमचं प्लॅनिंग झालेलं नाही आहे, बाहेर जायचं झालं आहे, पण लवकरच कळेल तुम्हाला. पण सध्या तरी अजून एवढ्यात नाही आहे असं. सो ठीक आहे, बघू लवकरात लवकर टायगरला घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप खूप लांब जायचं आहे आम्हाला आणि त्यामुळे कसं वेळेचंसुद्धा ॲडजस्टमेंट करावे लागेल. जसं जाणार तर सर्वच जाणार आम्ही, घराला टाळं असणार. शिवाय सुमितची परीक्षा आहे एंडिंगला, मग त्याच्या परीक्षेचा वेळ काळ बघून मग आम्हाला प्लॅनिंग करायचं आहे. तर जाणार आहोत. आता बरेच जण माझे सबस्क्रायबर सगळे गावी गेलेले आहेत आणि जात आहेत सुद्धा अर्धे. मला विचारत होते, ताई तुम्ही कधी जाणार, कधी काय गावी टायगरला नेणार. तर जिथे पारगावला आम्ही जातो तर पारगावला टायगरला काय आम्ही घेऊन जाणार नाही आहोत, कारण तिथे खूप गरमी आहे आणि गरमीमुळे कसं टायगरची तर खूप हाल होतात उन्हाळ्यात. म्हणून असं वेळ आम्ही विचार केला की उन्हाळ्यामध्ये आपण टायगरला गावी घेऊन जायचं नाही, म्हणजे पारगावला असं. आणि हा बघा, हा बघा पोरगा, हा पोरगा म्हणतो बाहेर चल आता, आणि बाहेर चल म्हटलं डायरेक्ट मैदानात नेतोय. तर आता मैदानात नाही आला, बघा बघा हाताला लगेच हात लावतो, हात पकडतोय बघा, है ना. पट्टा गाडी आहे इकडं, थांब, पट्टा काढायचा आहे का नाही? पट्टा काढायचा आहे का? हा मग मग <laughs> काढ बोलतोय. अरे मग इकडे ये ना, ये काढते ये. आता कसा बसला, आता कसं बसला, हा काढला ना. फेकू दे फेकून तिकडं. चल आता बघूया कुठे काय जायचं फिरायला. चला उघड दरवाजा, उघड, जा उघड दरवाजा, चल चला चला लवकर उघड, उघड, तू उघड, तू उघड, मी नाही उघडणार, उघड जा, चला. हे बघ असं उघडायचं, जा उघड, उघड नाही येतंय ना उघडता, मग कशाला नखरे करतो रे. हा आता तो पण उघड, तूच उघड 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 उघड. हा नाही उघडता येणार ना, हा कडक आहे ना,
वापस जाना है.
जाम लागलेलं आहे.
7 तारीख को, 9 तारीख को जयंती है, अपन इधर रहता है वो गाँव में.
चला मैदानात नको, मैदानात नको, आपण इकडे जाऊ, इकडे जाऊ चल ना या साईडला. ए काय मैदानात नको, खाली ऊन लागतोय आणि माझा वेळ जातो तिथले, मी नाही येत. इकडे चल, इकडे गार्डन मध्ये इकडे जाऊ चल, चल या या इकडे या. हा बकरी बकरी आहे तू, बकरी आहे. हा इकडे जाऊया, यांचं घर बघूया आपण, यांचं घर बघूया, यांच्या घराचं काम चालू आहे ना. हे बरा तिकडं जाऊ नको, मांजर आहे. हो या घर बघूया इकडे, बघ इकडे घरात मांजर आहे, इकडे या. नाही रेतीत पाय देईल बाई माझ्या. अरे टायगर केली काशी टायगरनी केली, दिलं रेतीमध्ये पाय. साईडनी जा ना पागल, ए पागल, साईडनी जा. काय यांचं काम चाललंय? घर बघायला आले, तुझं तुझं घर कधी व्हायचा काय माहिती. इकडं पण घराचं काम चालू आहे, इकडं तर मस्त लावल्यात लाद्या बिद्या, भारी केलंय, इकडं पण मस्त केलंय. चला आता कुठं फिरायचं? चला आलो आम्ही तिकडून फिरून सगळीकडून, सगळी कचरपट्टी कचरपट्टी, सगळा कचराच. आता कुठं जायचं काय माहिती. ए ए खाली तू एकटाच जा, मी येणार नाही. खाली येऊन चल म्हणतोय, चल निघ निघ लवकर इकडं चल. बस इथं खाली. सिमेंटमध्ये सगळे पाय भरले त्या पोरांनी, तिथं त्यांचं काम चालू आहे घराचं, आणि सगळा सिमेंटमध्ये पाय भरून आलाय.
नाही का?
हा बघा टायगर येडा झालाय टायगर. मग तो फिरायला चल, खालीच चल बोलतो घेऊन.
काय काय काय
बघा ना, या या इकडे या आता. हा उंडाक जा उन्हाळ्या.
काय ते काम चालू आहे तिथं.
हा बस तिथं. ए बाबा काम करणार का नाही का ठेवणार एकच भिंत बांधून, त्या भिंतीवरून भिंती चालू दे अशी.
आता ते तारपोळीवाल्याला ऑर्डर दिले, पत्रिका ते नाही का, ताडपत्रीला ऑर्डर दिली, आता ताडपत्री टाकायचे.
मुक्ताबाई हा ताडपत्री टाकायची, अशी घरं बांधता, अशी कॉन्ट्रॅक्ट घेता तुम्ही लोक.
आम्ही परवडलं आहे एवढं किती
15-15 दिवस कामं बंद. हा विटा भेटत नाही, पळ विटा.
नाही नाही, इथंच भेटत नाही मार्केटमध्ये.
सगळं.
सगळीकडे चालू आहेत ना.
अरे आम्ही या रूमच्या
ए ए तू जा एकटाच, एकटाच जा, एकटाच जा, पागल होत चाललाय नुसता.
इकडे काय आलं तिकडे आयटम पाठवले का तिथं?
हा आयटम नाही, आयटम बिटमचा नाद नाही आम्हाला,
मग काय काय कुठे चाललाय तो?
काय नाही. कौवा बघ तागुली, तो बघ कौवा, तो बघ कौवा, तो बघ, तो बघ भिंतीवर. अरे येड्यावर नाही, हा बघ, हा बघ, तो बघ, तो बघ.
अरे तो बघ, तो बघ, तो बघ, तो गेला.
कुठल्या शेतामध्ये आहे?
हा बघ
हा.
कुठे
हा, गेला वरती.
बसलाय पत्र्यावर, आपल्या ह्याच्यावर, खांबळ्यावर.
घ्यायचं त्याला.
उडी मार तिथून.
जम्म जम्म.
जम्प. माझ्या बाबल्याची दात बघा, दात बघा, दात दात घासायचे बाबुडीची.
जम्म जम्म.
कुठं आहे कौवा? कौवा या तागुलीला चाव.
मार जम.
टायगर कौवाला ओरड, वरड त्या कौवाला, वरड लवकर. तो बघ, वरड त्याला, वरड जोरात, वरड जोरात, जोरात वरड.
तुला आवाज आला बघ.
कुठं आहे, कुठं आहे
हट बघ.
तू पण काव काव कर टायगर.
कौवा? कौवाला वरड, वरड कौवा. इथं ये, इथं ये, इथं या, इथं इथं उभा राहा आणि पकड त्याला, जा. पकड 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 त्याला, पकड. जा. आता इथंच बसून राहणार या कावळ्याची वाट बघत. आता कावळा खरंच खाली येणार आहे का? तो बॉल आहे काय गडगड त्याला?
ये बाबा ये, थांब, येईन येईन तू.
हा
पकड त्याला.
धर गोऱ्या, तू पण का? ए गोऱ्या कुठे गेला? कुठे गेला आता काय माहिती. गोऱ्या राहिला ना आता गोऱ्या नाही तर दोघ जण. अरे वा वा, काहीतरी खायला आणलंय पोरांनी मला.
ए बाबा, मला भूक लागली, मला आणलं मी परत.
ए धर गोऱ्या, कुठे गेलेला आहे?
टायगर.
जा. काय आणलंय आणि खायला बघू दे.
काय नाही आणलं, मला आणले वडापाव आणला मला.
वडापाव बिडापाव काय नाही, दाखव मला.
नाही देणार तुम्ही.
तुला मला माहिती होतं तू माझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन येणार आहे. या टायगरमुळे आता परत भांडणं झालेली. आम्ही तिथं गप्पा उभा होतो अरे, आणि तो माणूस गेला तिथून, पोरगा तो भैया कोण होता काय माहिती, आणि पळत गेला. आज त्याला भाव केला यांनी फक्त.
मग तो पडला.
तो पडला ना तो, मेरे दिल में ऐसा होने लगा, मेरे दिल में ऐसा होने लगा, लागलं करायला.
मग त्याच्या दिले त्याला होतं, आपण काय करायचं?
मी तेच बोलली त्याला, म्हणलं तू पळायचं नव्हतंस ना, तू चालत जा ना गपचूप, तुला काय गरज होती?
दिल त्याचा, त्याच्या दिलमध्ये झालं, त्याचा प्रॉब्लेम तो, आपण काय करणार त्याला?
हा ना, त्याच्या दिलमध्ये काय पण होऊ द्या, आम्हाला काय करायचंय. हा म्हणतो असं नाही, असं खुल्ला का छोडता तुम्ही, खुल्ला क्यों छोड़ते हो, ऐसा नहीं करने का, वैसा नहीं करने का, बांध के रखो ना, नहीं तो मैं कुछ भी उठा के मारूंगा.
आपल्या दिलमध्ये होतं.
बोले तू तो कुछ भी उठा के मारेगा तो मैं तेरे को छोड़ेगी. हा इथं गेला, इकडं कोण होता रे एक भैया, इथं गेला खाली असा, तिथून असं व्यवस्थित आला आणि तिथं गेल्यावर खाली ते सुप्रिया तिथून पायऱ्या उतरताना असं असं पळत पळत तो लागला.
कोण होता तो? कुठं होता? इकडं.
तर तो टायगरने असं बॅक झाला असा आणि फक्त हे केलं, बाबा असं केलं.
असं. मग मी बोलली त्याला, तू असं काय पण मारशील, मी तुझं डोकं ठेवल का मग जागेवर? तो डोकं कसं फोडल मग?
त्याला पण पट्टा घालावा लागेल.
हा ना, त्याला पण त्याला पट्टा घालून त्या टायगरच्या बाजूला बसवून ठेवल. हा ना, असे करतात.
जातो का नकली?
चाललेला तो एक माणूस होता. हा, आता गप्प जायचा तो. तो टायगर मी व्हिडिओच काढत होती आणि टायगरनी काय केलं, असं बागं झाला आणि भाऊ भाऊ भाऊ, आता त्याचा आवाज मोठा, तो घाबरला, एकदम घाबरला. पण मी तुला चावलंय का काय, तुला काय केलंय का, मी त्याला बोलते तरी तो नाहीच, त्याचं चाललंय नाही, मैं कुछ भी उठा के मारूंगा, तू कैसा मारेगा? मी बोलली, तू मारेपर्यंत मी तुला गप्प बसेल का आम्ही? हा, तुला नाही का आम्ही मारणार मग असं. तुला ती बुलेट धुवायला सांगितली, टायगरची बुलेट धुवायची.
मग धुतले ना ती काय, त्याच्यावर फक्त पाणी मारायचं.
तागुली तुझी बुलेट धुतो, ये इकडं बघायला. हा, कशामध्ये?
पाणी हो त्याच्यामध्ये, पाणी संपलं.
थांब जरा, दोन्ही गाड्या धुतोय. माझ्या सुमितची पण गाडी धु, ही दादाची गाडी आहे ना, आणि तागुडीची गाडी इकडे, ही माझ्या तागडीची गाडी बुलेट.
त्याच्यावर साबण मारलाय, पाणी
साबण मारले. हा हा, ठीक आहे ठीक आहे. आणि सगळं धुवून काढा. आता संध्याकाळच्या टायमाला यांनी चिखल केलंय. पाणी द्यावं याला,
दे ना, दूध ओतून दे ना याच्यात बादलीने त्या.
देऊ? थांबा, याला पाणी देते मी. किती बादल्या लागतील? सगळं आता चिखल करणार तू इथं ना.
ना इकडे बघ.
घे पाणीच पाणी.
जादू बघायची का गाडी धुवायची?
थांब, मला दाखव काय जादू दाखवतोय. मागासपासून मला म्हणतोय जादू बघ जादू बघ, बघू द्यायची काय जादू. थांबा, ए थांब थांब.
साबण घ्यायचा
हा दाखव काय जादू. ए <laughs> ही जादू आहे. अरे भारी आहे. साबण घासून जातोय तिथं. बघा बघा जादू. जादू नाही, हिला ट्रिक म्हणतात, ट्रिक. चल बस, अरे लय साबणाला फेसा या.
म्हणून तर हा साबण घेतलाय.
शॅम्पू टाकायचं तर साबणाने धुवत बसलाय. टायगर तुझ्या गाडीला बघ काय करतोय तो, त्याला ओरड. टायगर त्याला ओरड. हे बघ याला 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 ओरड, तुझी गाडी धुतोय. आ यांनी बघा इथं ना कॅमेरावर पाणी मारलंय. हा आता गेलं. मस्त मस्त गाडी आहे ती, चुकली ना तिकडं बाबा अख्खी गाडी.
हा मग झालं ना.
धुणं पटापटा मरू तिथं साबण काय आहे. आणि सगळे धुवून काढ व्यवस्थित. तर अशा आमच्या गाडीची धुलाई चालू आहे, है ना, वॉशिंग चालू आहे. वॉशिंग सेंटरवाला आलाय आणि गाडी धुवायची कामं करतो. आणि त्याच्यामध्ये हा मुकादम नाही, हा ओनर आहे, हा गाडीचा ओनर आहे, बुलेट ओनर.
तो तिकडून उठा हो जरा.
बुलेट ओनर इथं बसलाय. अरे जरा वेगळा असं फवारा कर ना तू समीर.
नाही, याच्यानेच हे होईल.
काय याच्याने नाही नीट एवढं होत, सगळीकडे नाही मारलं जात त्याला. असं हे पुढं आहे ना त्याचे ते नोजल असं फिरवले ना की पाण्याचा असं ना फवारा होतो, स्प्रे होतो असं. आणि हा आला, हा बघा, यांनी माझा कॅमेरा बघितला, असा उड्या मारत आलाय. मम्माने काहीतरी हातात घ्या, ह्याला पण बरोबर कॅमेरा समजायला लागले बरं का या गोऱ्याला. आता डायरेक्ट घरातच जायचं बाकी राहिलं, फार दरवाजात वाट्या या पायरीजवळ येऊन बसतो. टायगर त्याला ओरड, ओरड त्याला, गोऱ्याला ओरड, ओरड, ओरड लवकर, बस खाली.